नमस्कार, जय महाराष्ट्र. शेतकऱ्यांच्या हातातील निवडणूक ही अतिशय महत्त्वाची असते. यावरून शेतकऱ्यांचा राग आणि शेतकऱ्यांचं मत कोणाच्या बाजूनं झुकतंय हे दिसून येतं. अशातच आता एक निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी मात्र चांगलाच बदला घेतला की काय असं दिसू लागलेले आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, ही आपणास नम्र विनंती. मित्रांनो, जिल्ह्याची मध्यवर्ती बँक ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. जो राजकारणी असतो, ज्या ठिकाणी त्याचं वर्चस्व असतं, ही बँक आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी महत्त्वाच्या वेगवेगळ्या तो खटाटोप करत असतो. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं केंद्रात सरकार, राज्यात सरकार मात्र खऱ्या अर्थाने ज्या आता छोट्या मोठ्या निवडणुका पार पडत आहेत यामधून वेगळंच मत बाहेर येताना दिसत आहे. नक्की कोणत्या जिल्ह्याची निवडणूक पार पडली, चला तर जाणून घेऊया. या ठिकाणी मध्यवर्ती निवडणूक बँक जी आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चंद्रपूर, या चंद्रपूर जिल्ह्याच्या बँकेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये अतिशय अटीतटीच्या या निवडणुकीमध्ये चंद्रपूर तालुका अ गटातून दिनेश चोखरे एका मताने विजय झालेले आहे, तर OBC गटातून गजानन पाथाडे केवळ 2 मतांनी विजय प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं या निवडणुकीमध्ये धक्कादायक म्हणजे निकाल लागला तो राजुरा अ गटातून. या ठिकाणी याच तालुक्याचे राहिलेले माजी आमदार या निवडणुकीच्या सामोरे जात होते. या निवडणुकीला सामोरे जात असतानाच याच तालुक्याचे माजी आमदार राहिलेले आणि जिल्ह्यामध्ये वर्चस्व राहिलेले भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार सुदर्शन निमकर यांना मात्र या ठिकाणी मोठा धक्का बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी समोरचे विरोधक आणि निमकर यांना सारखेच मत मिळाले. यावेळी ईश्वर चिठ्ठी निवडण्यात आली आणि या ईश्वर चिठ्ठीने निमकर यांना मात्र निवडून देण्यात आलेला आहे. 21 संचालक मंडळाच्या बॉडीवरती सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार भारतीय जनता पक्षाला केवळ 9 जागांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. मात्र राज्यातील ज्या निवडणुका पार पडत आहेत, एकंदरीत या निवडणुका बघता सत्ताधारी पक्षाला या ठिकाणी धक्का आपल्याला बघायला मिळत आहे. राजुरा अ गटातून माजी आमदार सुदर्शन निमकर यांना या ठिकाणी ईश्वर चिठ्ठीने निवडून दिले, म्हणजे संचालक मंडळ आता कोणाच्या ताब्यात जाणार आहे हे जवळपास सध्या तरी निश्चित नाही. मात्र भाजपला हा मोठा धक्का आहे.